राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल दोन हजार पाचशे रुपयांचा सर्वाधिक भाव त्या ठिकाणी मिळाला आहे. बांगलादेशची निर्यात याच आठवड्यात सुरू होणार असल्याचा अंदाज त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी आता व्यक्त केलेला आहे. सोलापूरसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, निफाड बाजार समिती असेल, कळवण असेल, चांदवड असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कळवण. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे चौदा हजार सातशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार तीनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा एक हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काही ख्यातनाम बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक या ठिकाणी होताना दिसते दहा हजार सातशे सात क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव नाशिक. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे अकरा हजार चारशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी अकोले. आवक झाली बघा बाराशे बेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोले बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी दोन हजार एकशे अकरा रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी राहता. आवक झाली बघा आठ हजार आठ सातशे सदुसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा पाच हजार पाचशे चव्वेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा तेराशे चौऱ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो बघा, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा एकवीस हजार सहाशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार दोनशे बारा रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा आठ हजार सातशे चौदा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय अकराशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.